नमस्कार सर्वांना. तर मी आलेले आहे. सविता चालली आता. तर हां, तर ती चाललेली आहे.
बाय बाय.
तर ती सकाळी म्हणली नको दीदी, तिला राहा राहा म्हणते, गुरुवारपर्यंत राहतो, गुरुवारी जा. तर तिकडून पण भाऊजींचा फोन येते, ये म्हणून. ते एकटेच आहेत ना, मग जेवायचे हाल होतात मेसमधलं इथलं खायला, घरची खायची सवय म्हणून तिला. मग ती म्हणली सकाळी नको दीदी, शाळेत गेली की मग मी 3च्या गाडीने जाईल. तर झेलम आज लेट आहे. तर मग आता उद्यानचं तिकीट काढलं ना?
हो.
आता उद्यानचं तिकीट काढलेलं आहे. तर ती गाडी ती 3:15ला आणि झेलम होती 3:05ला. तर झेलम आता 5ला येणार आहे, काय त्यांचं लेट असेल त्यामुळं. तर आमचं हे स्टेशन म्हटलं का तर काम चालू आहे, तर खूप मोठं व्हायला लागलं. पहिले छोटं होतं. उद्यान गाडी, झेलम गाडी, ह्या गाड्या आमच्या इथं उरुळीत थांबत नव्हत्या आणि आता सुविधा भरपूर झाल्या आणि त्यामुळे त्या गाड्या थांबतात आता इथं असं. तर ती चालली आता पिंपरीला, नाही भोसरीला.
भोसरी. या तुम्ही पण सगळे भोसरीला.
पिल्ल्या आता ढवळा जेवण करणार आहे, त्यावेळेस आम्ही जाणार आहे. त्यावेळेस जाऊ मग सविता दिदी पोरांच्या शाळेत. आता रविवारची शनिवार सुट्टी असं करून काढ, म्हणजे यायला जमत नाही का नाही? तर चला, राहिली ती बड्डेला आलती दोघांच्या पण 4-5 दिवस आणि चालली आता. राहा म्हणलं तर नको म्हणते, आता जाते मी. हा का नाही? <laughs> जावंच लागतं, किती दिवस जरी राहिलं तरीही जावंच लागतं.
एक दिवस जायलाच लागतं आपल्या घरी.
हां, दिवस काय असं जाते बघितलं का? सकाळी उठल्यापासून कसे दिवस गेले पटकन.
हा.
पटापटा 4 दिवस. कधी आलती तू?
गुरुवारी.
दीदीच्या बड्डेला आलती का नाही?
हम्म.
दीदीचा गुरुवारी बड्डे होता, तर ती गुरुवारी आलती. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार. आज आहे मंगळवार. काल बी बळच ठेवलं होतं दीदी म्हणले आजचे दिवस राहा, आजचे दिवस राहा. आज बी म्हणले आजच्या दिवस राहा, आजच्या दिवस राहा. तिला न सांगताच चालली, कारण ती लय आहे, तिला असं वाटतं की माणसं आलेली ना नाही जावं, राहावं इथं सगळ्यांनी.
आणि रडती ना मग दीदी, मग चांगलं नाही वाटत तिच्या समोर जायला, त्यामुळे आता दुपारला जाणार.
आता दुपारनं चाललेली आहे ती. आता येईल गाडी, 3:15ला गाडी येईल. पण आम्ही पाऊस पडतोय म्हणून चल मला 10-15 मिनटं आपलं आधी गेलेलं परवडलं. चौकास हळूहळू तिला वर पायऱ्या नाहीत ना चढायच्या, म्हणून पलीकडच्या घेऊन चौकात आले घेऊन. पुन्हा घाईत गडबडी तिकीट काढा, हे काढा, त्यामुळे 10-15 मिनटं आपलं आधी येऊन बसलेलं काय हरकत आहे का नाही? तर चला मग, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि कमेंट करा.